मित्र, सोशल मीडिया आणि इतर वेगवेगळ्या माध्यमातून लोक मला नेहमीच त्यांचे प्रश्न विचारत असतात आणि त्यावर सल्ला विचारत असतात. त्यामध्ये मानसिक विकाराबद्दल सल्ला असो की इतर मानसिक समस्या ते मला सांगत असतात आणि त्याच्यासाठी मला उपाय विचारत असतात. ज्या ज्यावेळेला वेळ मिळेल त्यावेळेला मी असे प्रश्न त्यांचे बघून त्या प्रश्नांची योग्य ते उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या ज्यावेळेला काही असे कॉमन प्रश्न असतात की जे बरेच लोक विचारत असतात की अशा प्रश्नांचे मी व्हिडिओज बनवून यूट्यूबवर टाकत असतो. यापैकी असाच एक कॉमन प्रश्न आहे की सकारात्मक विचार कसा करावा किंवा मनामध्ये नकारात्मक विचार येतात तर त्यासाठी काय करायला पाहिजे, हा एक कॉमन प्रश्न बरेच लोक विचारत असतात. तसं बघितलं तर सकारात्मक विचार कसा करावा या टायटलखाली माझा एक यूट्यूबला व्हिडिओ ॲक्च्युली ऑलरेडी आहे. किंवा निगेटिव्ह विचारांना काय करायला पाहिजे, सतत निगेटिव्ह विचार येतात, मनामध्ये शंका येतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेले आहेत. पण मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जर सतत नकारात्मक विचार येत असतील, नकारात्मक विचारांची सवय लागली असेल तर पहिला त्या नकारात्मक विचारांना तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. हे नकारात्मक विचार म्हणजे काय, आपल्याला सवय लागलेली आहे की ठराविक वेळेलाच आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात किंवा एखाद्या जबाबदारीच्या वेळेला नका नकारात्मक विचार येतात किंवा आपल्याला कुठल्या प्रकारचे शंका घेण्याचा किंवा भ्रम होण्याचा विकार जडला आहे किंवा आपल्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कुणाला मानसिक विकार होता काय, असे वेगवेगळ्या अँगलनं त्या नकारात्मक विचाराचं तुम्हाला ॲनालिसिस करता येणं गरजेचं आहे. तो नकारात्मक विचार तुम्ही ओळखा की विकाराचा पार्ट आहे की सवय लागलेली आहे की स्वभाव आहे की नुकतंच आपल्याला कुठल्या तरी ठराविक वेळेला अशा प्रकारे नकारात्मक विचार येतात किंवा अतिप्रमाणात विचार येतात का, असं त्या विचारात तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की विचाराला ओळखता येणं महत्त्वाचं आहे. दुसरा एक महत्त्वाचा पार्ट आहे की विचारांना तुम्हाला चॅलेंज करायचं आहे. तुमच्या मनामध्ये जर सतत नकारात्मक विचार येत असतील तर तुम्हाला त्या विचाराला आव्हान द्यायला पाहिजे. काय विचार करायचा की मनामध्ये नकारात्मक विचार येत असेल तर तुम्ही असं मनाला विचारायचं की जे मनामध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत तसंच सेम घडण्याची शक्यता माझ्या जीवनामध्ये कितपत आहे, नेमकं तसं घडणारच आहे असं आपल्याला कशावरून वाटतंय आणि नेमकं तसंच असेल असं आपल्याला का वाटतंय, याचा दुसरा कुठला अँगल असू शकतोय का किंवा वेगळा रिझल्ट येणार असं होऊ शकतंय काय, किंवा आपल्याला ज्या प्रकारच्या विचाराची भीती वाटते त्याच्या ऑपोजिट होऊ शकतं काय, असं तुम्हाला त्या विचाराला चॅलेंज करायला पाहिजे आणि त्या अँगलनं विचाराकडे बघायला पाहिजे. मनात येणाऱ्या प्रत्येक निगेटिव्ह विचाराला वेगवेगळ्या अँगलनं बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि त्या विचाराला चॅलेंज करायचं आहे की आपल्या जीवनामध्ये तसंच घडणार कशावरून, आपल्याला यापूर्वी तसा काय अनुभव आलेला आहे का किंवा अनुभव आला तो आपण बरोबर या पॅरामीटरला फिट बसतोय का, असं त्या विचाराला तुम्ही चॅलेंज करा, त्या विचाराचं विश्लेषण करा आणि त्याप्रमाणे त्या विचाराला आव्हान द्या, चॅलेंज द्या. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की विचारांना सकारात्मक विचारामध्ये परिवर्तित करायचं आहे. तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार येतात त्याला सकारात्मक विचारामध्ये परिवर्तित करायचं आहे. जाणीवपूर्वक सकारात्मक विचार करण्याची स्वतःला सवय लावून घ्यायचं आहे. हे तुम्हाला जाणीवपूर्वक करायला पाहिजे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर एखादा विचार येत असेल, नकारात्मक विचार आला तर तीन वेळा कॅन्सल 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 असं म्हणायचं आणि जो नकारात्मक विचार आलेला आहे त्याचं सकारात्मक कन्व्हर्जन करायचं आहे आणि ते वाक्य पुन्हा तीन वेळा म्हणायचं आहे मनातल्या मनात. हे तुम्ही असं जाणीवपूर्वक नकारात्मक विचाराच्या बाबतीत करायचं आहे. समजा तुमच्या मनामध्ये विचार आला की मला हे जमणार नाही, तर कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, हे मला जमणार, हे मला जमणार, हे मला जमणार, असं तुम्हाला त्या सक नकारात्मक विचाराला सकारात्मक विचारामध्ये कन्वर्ट करायचं आहे. आणि नियमितपणे जाणीवपूर्वक कॉन्शियसली सकारात्मक विचार करायचा आहे आणि तशी मनाला तुम्हाला सवय लावून घ्यायला पाहिजे. त्यानंतर चौथा आहे सकारात्मक संगत करा. आपल्या आसपास असणाऱ्या अतिजवळच्या पाच लोकांच्या स्वभावाप्रमाणे आपला स्वभाव बनत असतो, म्हणून आपली संगत ही पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. तुमच्या आसपास तुमचे मित्र संगत जर निगेटिव्ह असतील, नकारात्मक विचार करणार असतील, तर त्याचाही प्रभाव तुमच्या स्वभावावर पडत असतो. म्हणून सकारात्मक संगत करा, जेणेकरून तुमचा पण स्वभाव हा पॉझिटिव्ह होईल, पॉझिटिव्ह विचारसरणी तुमची तयार व्हायला मदत होईल. त्यानंतर सकारात्मक विचार करायला आणखीन एक महत्त्वाचा अँगल आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याची सवय लावून घ्या. चौथा पॉईंट, कृतज्ञता म्हणजे काय की आपल्याला काय मिळालं नाही त्याबद्दल आपण नेहमी विचार करतोय, पण जे काय मिळालेलं आहे त्याबद्दल जर विचार केला तर तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा पॉझिटिव्ह होईल. ज्यावेळी तुम्ही आपल्या आयुष्यातील उणीवा शोधत बसताय, त्या उणीवावर फोकस करत बसताय, त्यावेळी तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतात आणि नकारात्मक विचार करण्याची सवय लागून जाते. याऐवजी आपल्या जीवनामध्ये आहे काय, भरपूर काय काय परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, त्याबद्दल जर कृतज्ञता नेहमीच तुम्ही व्यक्त करत राहाल, तुमच्या आयुष्यामध्ये दररोज सुद्धा चांगल्या चांगल्या घटना घडत असतात, त्या घटनांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता व्यक्त करत राहाल तर तुम्हाला सगळं दिसून येईल की सगळं जग पॉझिटिव्ह आहे, आपल्या आपल्या अनेक चांगल्या घटना पॉझिटिव्ह घडत आहेत आणि ज्या विचाराचा परिणाम तुमच्या स्वभावावर सवय पण होऊ शकतो आणि तिथून पुढे तुमच्या मनामध्ये नेहमीच पॉझिटिव्ह अँगलनं बघण्याची तुम्हाला सवय लागू शकते. तो पॉईंट आहे, तुम्हाला ध्यानाची सवय लावून घ्यायला पाहिजे. नियमितपणे प्रेझेंटमध्ये फोकस करता चालू वर्तमान काळामध्ये जगण्याची सवय स्वतःला लावून घ्यायचं आहे. त्याला माइंडफुल टेक्निक, माइंडफुलनेस टेक्निक असं सुद्धा म्हणतात. माइंडफुलनेस एक ध्यानाचाच एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये चालू वर्तमान काळामध्ये जगायला आपल्याला शिकवलं जात आहे. आपण जे काही सध्या करतोय, सध्या चालू क्षणाला भले श्वास घेत असेल तर त्या श्वासावर फोकस करायचा आहे, खात असेल तर त्या खाण्यावर फोकस करायचा आहे. हंड्रेड पर्सेंट आपण जे काही करतोय त्या गोष्टीवर फोकस करा, म्हणजे तुमचं मन स्थिर व्हायला मदत होईल. स्वसन्मानामध्ये सेम उपयोग करायचा आहे, श्वासावर किंवा कुठल्याही एखाद्या गोष्टीवर फोकस करायचा आहे आणि तिथं मन स्थिर करायचं आहे. ही गोष्ट आपण करू शकतो. वारंवार तसं केल्याने तुम्हाला प्रेझेंटमध्ये राहण्याची सवय लागेल. त्यानंतरचा पॉईंट आहे पुरेशी झोप घ्या. मित्रांनो, झोप पण आपल्या शरीराला खूप महत्त्वाची आहे. झोप अपूर्ण असेल तर मन मन हे डिसमूड राहतं आणि डिसमूड मनामध्ये साहजिकच नकारात्मक विचार यायला लागतात. त्यासाठी झोप समाधानाची घ्या, पुरेशी झोप घ्या. भरपूर श्रम केल्यानंतर जेवढी शरीराला आवश्यक आहे तेवढी झोप जर तुम्ही घेतली तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटेल, मूड फ्रेश राहील आणि फ्रेश विचार आपोआप यायला लागतील. असं म्हणतात की निरोगी शरीरामुळे शरीरामध्ये निरोगी मन वास करत असते, म्हणून पुरेशी झोप घ्या. याच्यानंतर आणखीन एक मुद्दा आहे, स्वतःच्या लुकवर फोकस करा. मित्रांनो, आपला लुक हा सुद्धा चांगला ठेवण्याकडे प्रयत्न करायचा आहे. आपलं दिसणं, लुक म्हणजे दिसणं, की आपले कपडे, आपलं वागणं, आपलं ड्रेस, आपले केस हे जर आपण व्यवस्थित ठेवत राहू तर आपला मूड पण पॉझिटिव्ह राहायला लागेल. म्हणून आपलं दिसण्याकडे जेवढा चांगला फोकस राहील तेवढा त्याचा परिणाम तुमच्या असण्याकडे होईल. त्यासाठी व्यायाम करणे, फिजिकली फिटनेस ठेवणे, मेंटली फिट राहणे या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. याशिवाय आणखीन एक महत्त्वाचं सगळ्यात आहे की तुम्ही प्रोफेशनलची मदत घेऊ शकता. एखाद्या या फील्डमधल्या काउन्सिलरची तुम्ही मदत घेऊ शकता. बऱ्याच वेळा असं होतं की नकारात्मक विचार हे नुसते नकारात्मक विचार नसून एखाद्या मानसिक विकाराचं ते स्वरूप असतं आणि तो मानसिक विकार असल्यामुळं मनामध्ये नकारात्मक विचार येत असतात, वाईट विचार येत असतात, शंकेचे विचार येत असतात आणि आपल्याला वाटतं की तो स्वभावदोष आहे किंवा नुसतं निगेटिव्ह विचार येतात आणि ते निगेटिव्ह विचार किरकोळ वेगवेगळे उपाय करून जात नाही. अशा वेळेला एखाद्या त्या फील्डमधल्या तज्ज्ञ व्यक्तीची तुम्ही मदत घेतली तर तुम्हाला त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन मिळेल, योग्य उपचार होतील, योग्य उपाय केले जातील आणि त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फायदा होईल. आणि या उपायांच्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल किंवा तुमच्यातले जे काही दोष असतील ते दोष निघून जातील. म्हणून यामध्ये व्यावसायिक व्यक्तीची मदत घेणं बऱ्याच वेळेला आवश्यक बनतं. ज्यावेळेला आपण हे वेगवेगळे छोटे छोटे उपाय करून आपल्याला फायदा होत नाही त्यावेळेला या व्यावसायिक व्यक्तीची मदत घेणं हे गरजेचं असते.